आपल्या मुलाच्या पत्रिकेमध्ये मंगळ आहे, आपल्याला मंगळ आहे, हा प्रकार तर आपण ऐकलाच असेल. आपल्या मुलाच्या किंवा मुलीच्या पत्रिकेमध्ये मंगळ आला की आपण घाबरून जातो आणि आता काय करावं, कसं होणार याविषयी चिंता लागून राहते. मग आता हा मंगळाचा दोष कसा कमी करावा, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, नीट पहा. ज्याच्या पत्रिकेमध्ये मंगळ आहे, आता हे नीट पाहावं की पत्रिकेमध्ये मंगळ कुठल्या स्थानामध्ये आहे, त्यानुसार तो ज्या स्थानामध्ये आहे त्या स्थानानुसार नंदीला गूळ किलोमध्ये अर्पण करावं. म्हणजे पहिल्या स्थानात जर मंगळ असेल तर 1 किलो गूळ नंदीला अर्पण करावा. चौथ्या स्थानात असेल तर 4 किलो गूळ अर्पण करावा. सातव्या स्थानात असेल तर 7 किलो, आठव्या स्थानात असेल तर 8 किलो आणि 12व्या स्थानात असेल तर 12 किलो गूळ नंदीला द्यावा, त्याला खाण्यासाठी द्यावा. आणि हा प्रकार वर्षातनं एकदाच करावा. असं 2 ते 3 वेळा जरी केलं तरी तुमचा मंगळाचा दोष भरपूर कमी होऊन जाईल, 80-90% प्रमाणात कमी होऊन जाईल, म्हणजे त्याचा त्रास होणार नाही. तर हा उपाय अधिकाधिक लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांनाही याचा उपयोग होईल. आणि आपले चॅनल सबस्क्राईब करा, फॉलो करा. धन्यवाद.